प्रसारण आपण A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R या मोबाईल ॲपवर देखील ऐकू शकता. या श्रोत्यांचंही या सभेत मनपूर्वक स्वागत. यानंतर ठीक आपण पाच वाजता जाणून घेणार आहोत काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्य निवडणूक आयोगानं मतदारांची अद्ययावत यादी संकेतस्थळावर जाहीर केली आहे. त्यानुसार राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकूण नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख शहाण्णव हजार सहाशे सव्वीस मतदार असतील. यापूर्वीच्या म्हणजे राज्य विधानसभा निवडणुकीत राज्यातल्या मतदारसंख्येत सुमारे चौदा लाख सत्तर हजार मतदारांची भर पडली आहे. त्र्यंबकेश्वर इथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने सहा हजार कोटी रुपयांच्या विकासकामांचा प्रारंभ आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाशिक इथे एका जाहीर कार्यक्रमात झाला. या विकासकामासंबंधीची एक चित्रफीतही यावेळी प्रदर्शित करण्यात आली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या निवडणूक चिन्हाशी साधर्म्य सांगणारं ट्रम्पेट हे चिन्ह निवडणूक आयोगानं यादीतून बाद केलं आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळाल्यानंतर ट्रम्पेट चिन्हामुळे मतदारांचा गोंधळ होऊन आपली मतं अपक्षांना मिळाल्याचा दावा पक्षानं केला होता. आता निवडणूक आयोगानं हे चिन्ह यादीतून हटवलं आहे. ढाका इथं झालेल्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताने आज दोन सुवर्ण आणि एका रौप्य पदकाची कमाई केली. महिलांच्या कंपाऊंड सांघिक प्रकारात ज्योती सुरेखा वेण्णम, प्रितिका प्रदीप आणि दीपशिखा यांच्या संघानं कोरियाचा दोनशे छत्तीस दोनशे चौतीस असा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं. तर मिश्र सांघिक प्रकारात अभिषेक वर्मा आणि दीपशिखा यांनी बांगलादेशचा एकशे त्रेपन्न एकशे एक्कावन्न असा पराभव करत विजेतेपद पटकावलं. पुरुषांच्या कंपाऊंड सांघिक प्रकारात अभिषेक वर्मा, साहिल जाधव आणि प्रथमेश फुगे यांच्या संघाचा अंतिम फेरीत कझाकिस्तानच्या संघाकडून पराभव झाल्यानं त्यांना रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
ज्ञान आणि मनोरंजनाची तुमच्या आमुच्या सगळ्यांची आकाशवाणी MUMBAI अस्मिता वाहिनी, अस्मिता वाहिनी.